उदगीर तालुक्यातील राणी महाल येथे विहिरीत एका चौदा वर्षीय शाळकरी मुलाचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू. उदगीर शहरातील बनशेळकी रोड राणी महाल येथील विहिरीत एका महादेव संतोष डोंगरे या चौदा वर्षीय शाळकरी मुलाचा बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली. अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी अठाणे मंगल कार्यालय येथील त्यांच्या राहत्या घरातून सायकलवर बाहेर जाऊन येतो म्हणून गेला होता. तो परत आलाच नाही. एकोणतीस फेब्रुवारी रोज गुरुवारी दुपारी एक वाजेच्या सुमारास राणी महाल येथील विहिरीत मुलाचा मृतदेह नागरिकांनी विहिरीतून बाहेर काढला. घटनास्थळी उदगीर ग्रामीणचे बीट जमादार बंटी कांबळे यांनी भेट देऊन पंचनामा केला आहे.